ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू,
पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन.
लब पे आती है। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, ये सजीला देश रंगीला रंगीला देश में.
सन्माननीय व्यासपीठ, विराजमान मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व ग्रामस्थ व महिला मंडळ आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी.
सगळ्यांना आपल्या देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रथम वंदन माझ्या या देशाला, दुसरे वंदन माझ्या या मायभूमीला, तिसरे वंदन माझ्या शाळेला, ज्या शाळेने मला माझ्या देशाचे मातृभूमीचे महत्त्व समजवले. आपल्या भारत देशावर जवळजवळ 150 वर्ष ब्रिटिशांचे राज्य होते. आपल्या भारतीयांनी या संकटाविरुद्ध लढा दिला आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करीत आहोत. घरोघरी तिरंगा फडकवित आहोत. म्हणून जाता जाता एवढंच बोलते, उत्सव दिन रंगांचा आभाळी सजला, उत्सव दिन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी या सर्वांपुढे, ज्यांनी आपला भारत देश घडविला, ज्यांनी आपला भारत देश घडविला. जय हिंद, जय भारत.
साम्राज्य इथं गाजवलं. जे व्यापारी दृष्टिकोनातून आले त्यांनी व्यापार न करता या भारताचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं होतं आणि ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अहोरात्र म्हणजे कष्ट सोसले, तुरुंगवास सोसला, छातीवर गोळ्या घेतल्या, असे महान आपले देशभक्त त्याच्यामध्ये सगळेच आले. भगतसिंग आले, पुन्हा महात्मा गांधींनी सत्याग्रह केला, लोकमान्य टिळक, असे अनेक थोर जे देशभक्त आहेत त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अहोरात्र कष्ट करून या देशाला स्वातंत्र्य मिळून आजपर्यंत आपण या स्वातंत्र्यात जगतो आहोत. पण त्याचं हे भाग्य आपल्याला आता जगताना आपल्याला त्यांचं भान ठेवूनच आपल्याला पाठीमागची म्हणजे पुढचं पाऊल उचलायचं आहे. हा देश जेव्हा स्वातंत्र्य नव्हता तेव्हा शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्या शिक्षणासाठी माझ्या मते आपल्या ज्योती कोण सावित्रीबाई फुले यांनी कष्ट घेऊन महिलांना शिक्षण जेव्हा मिळत नव्हतं त्यांनी शिक्षणाची प्रथा चालू केली आणि महिलांना मुक्तपणे शिक्षण घेता आलं आणि या भारतात महिला सुदृढ आणि सुसंस्कृत बनल्या. त्यामुळे देश आपला संपन्न होत चाललेला आहे आणि त्या देशात संपन्नता जेवढी वाढलेली आहे तेवढीच आपल्या विज्ञान युगाने आपल्या देशात प्रगती केलेली आहे. विज्ञानाची प्रगती एक दृष्टिकोनातून फार चांगली आहे, पण विज्ञानामुळे आपल्या बुद्धीच्या विकासाला जी चालना पाहिजे ती न मिळता आपल्या बुद्धीचा विकास खुंटतोय काही दृष्टिकोनातून. साधारण मोबाईल घ्या, कारण तुम्ही आयडी बनलात, तुम्हाला आता सायकल आली की माणूस चालत जाण्याचा सोडतो, मग सायकलने प्रवास करतो. मोटर आली की मोटरसायकल घेऊन जातो, आणखी काय विमान असला की विमानाने प्रवास करतो. म्हणजे ज्या आपल्या ज्या परंपरा पिढ्या आणि चालत आलेले जे आपल्याला जे संस्कार आहेत ते आपण कुठेतरी लुप्त पावत आहोत. आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाचा हक्क नव्हता तो आपल्याला शिक्षणाचा हक्क प्राप्त झालेला आहे. आज आदिवासी बांधवापर्यंत सगळे लोक शाळेत जातात. या शाळेच्या इमारती दिलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या इमारती गावोगावी शाळा सरकारने आपल्याला म्हणजे आपल्या शिक्षणासाठी सोय व्हावी म्हणून निर्माण केल्या आणि त्याची व्यवस्थापना प्रत्येक गावागावाने करायची असं ठरलं. आणि आपल्या गावातली मुलं आज सुद्धा आपली जी मुलं आहेत.
दिलंय ते आपण किती टिकवावं आणि किती पुढे न्यायला पाहिजे, हे त्यांचा आजचा आपला दिवस त्यांचा म्हणजे त्यांचं खरोखरच मनपूर्वक त्या गेलेल्या नेत्यांचे आपण आभार मानले पाहिजे. त्यांच्यासाठी हा दिवस आता आपण उत्साहाने साजरा करतो आहोत. आपल्या शाळेला शिक्षक लाभलेले आहेत, त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतात. लांबून जरी आले तरी त्यांच्या शाळेवर लक्ष आहे. आता शाळेकडे मी पाहिलं तर स्वच्छता वाटते आणि जरा शाळेत आता बसावशी वाटते, नाहीतर ही शाळा आपली काही दिवसानंतर पडली असती.
अशीच पडली असती.
तर हे सगळं होत असताना सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि सगळ्यांच्या विचाराने जर आपली सगळी कामं झाली तर मी सांगतो की आजच्या या सभेला आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाला खरं महत्व आहे. बंधूंनो, मला सांगायचं हेच आहे की हे मंदिर आपलं आहे, या गावात आपल्याला बसायला मिळते एक दिवस 15 दिवसांनी 15 ऑगस्ट हे काय माहीत नव्हतं लोकांना. अशी परिस्थिती असताना आपण या शाळेकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं, मुलांकडे लक्ष द्यावं, उपस्थिती दाखवावी. नुसतं घरात बसून असं म्हणणार नाही, तुम्ही काय करता मी काय करतोय, ह्या अशा गोष्टी सोडून द्या. हे सगळ्याचे अभिमान, सगळे गर्व हे सगळे घरात आहे. लोकांसाठी उपयोगी काय पडतं ह्याचं बघा बघ का दुसरा करतोय त्याची हे करू नका, टिंगळ करू नका, ते करत राहा, सगळ्यांना पाठिंबा देत राहा आणि पुढे चलत राहा, तरच ही शाळा टिकेल आणि या मुलांचं भवितव्य होईल अशी मी इच्छा बाळगतो. मला आजच्या स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी आपण सगळ्यांनी दिली त्याबद्दल मी तुमचे, आपल्या शिक्षकांचे, मुलांचे, ग्रामस्थांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला।
सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली. घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.